राजस्थानातलं dungarpur संस्थान हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सुप्रसिद्ध क्रिकेट समीक्षक राजसिंग dungarpur हे त्याच संस्थानाचे वारस. या राजसिंग dungarpur यांचे वडील महारावल लक्ष्मणसिंग dungarpur. महारावळ ही त्या राजवंशातल्या लोकांना असलेली उपाधी आहे. एका अर्थाने लक्ष्मणसिंगजी dungarpur हे डुंगरपूरचे अखेरचे शासक. सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला आणि संस्थानं विलीन झाली, त्यामध्ये dungarpur संस्थान देखील विलीन झालं. या dungarpur संस्थानचे अखेरचे शासक महारावल लक्ष्मणसिंग dungarpur. या लक्ष्मणसिंग डुंगरपुरांचा शिक्षण देण्याला विरोध होता. ऐकून आश्चर्य वाटलं असेल. निरनिराळ्या संस्थानांचे राजे महाराजे आपल्या प्रजेला शिक्षण कसं मिळेल याचा प्रयत्न करत होते. लक्ष्मण सिंगजी मात्र शिक्षण कसं मिळेल, मिळणार नाही याकडे त्यांचं लक्ष असायचं. विशेषतः वनवासी, आदिवासी, भिल्ल वगैरे त्या भागात जे राहत होते, अजूनही राहतात, त्यांना शिक्षण मिळू नये असा त्यांचा प्रयत्न होता. कारण हे जर शिकले सवरले, जगाचं ज्ञान त्यांना झालं तर ते संघटित होतील, आपल्या विरुद्धच उठाव करतील आणि आपल्याला सिंहासनावरनं खाली खेचतील अशी भीती त्यांना नेहमी वाटायची. आणि त्यामुळे राज्यात कुठेही जरी शाळा सुरू आहे असं जर त्यांना माहिती पडलं तर लगेच पोलीस येत असत इंग्रजांचे, आणि इंग्रजांची या लक्ष्मण सिंगजींना साथ होती. मग ते इंग्रजांचे पोलीस येत असत, जोर जबरदस्ती धाक दाखवून शाळा बंद करत असत. तसंच त्यांच्या या संस्थानातलं रास्तापाल नावाचं एक गाव, याही गावामध्ये एक शाळा होती. त्या शाळेमध्ये देखील भिल्ल विद्यार्थी विद्यार्थिनी हे शिकायला यायचे. त्या ठिकाणी नानाभाई खाट यांचा मोठा वाडा होता. त्यांनी तो वाडा शाळेसाठी देऊन टाकला आणि तिथे शिक्षक म्हणून सेंगाभाई हे शिक्षक होते. तिथे हे मिळून ती शाळा चालवायचे. एक दिवस महाराजांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा त्यांनी पोलीस पाठवले. पोलीस सोबत त्यांचा ऑफिसर आला आणि शिक्षकांना आणि हे नानाभाई खांट जे होते, ज्यांची ती इमारत होती, त्यांना धाक धपटशा दाखवायला सुरुवात केली. शाळा बंद करा असं फरमान त्यांनी सुनावलं. म्हणजे शिक्षणासारखा विषय आहे, पवित्र विषय आहे, आम्हाला बंद करायला लावू नका असं म्हणून त्यांनी शाळा बंद करायला नकार दिला. बाकीच्या ठिकाणी शिक्षक घाबरून शाळा बंद करत असत, पण हे नानाभाई आणि सेंगाभाई या दोघांनी शाळा बंद करायला नकार दिला. मग बंद करायला नकार दिल्याबरोबर त्यांना मारहाण सुरू झाली. नानाभाई हे वृद्ध होते, जवळजवळ ऐंशी वर्षाचे होते. त्यांना पोलिसांनी बंदुकांच्या बायोनेटनी मारायला सुरुवात केली, लाथाबुक्क्यांनी मारायला सुरुवात केली आणि तो मार त्यांना सहन न झाल्यामुळे ते मागे नाही हटले, त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा मृत्यू झाला. सेंगाभाईंना पण मारत होते, पण सेंगाभाई महान सहन करू शकण्याची त्यांची क्षमता असल्यामुळे ते सहन करू शकले. मग या पोलिसांनी सेंगाभाईंना बांधलं आणि ट्रकला दोरीने बांधलं त्यांना आणि ट्रक सुरू करून त्यांना फरफटत न्यायचं. मग फरफटत नेताना ते मरतील तेव्हा मरतील. गावचे सारे लोक जमले तिथे, त्यांनाही भीती वाटली, काय करायचं, सोडवायचं का नाही सोडवायचं. अशामध्ये त्याच शाळेमध्ये शिकणारी बारा वर्षाची तरुण युवती मुलगी ही गवत कापून गावात परत येत होती, गुरांना घालायला गवत, आणि तिच्या हातामध्ये तो गवत कापायचा विळा होता. मग ती धावत पुढे गेली आणि आपल्या विळ्याने त्या दोरानी त्या सेंगाबाईंना जे बांधलं होतं तो दोराच तिने कापून टाकला आणि पोलिसांच्या समोर उभी राहिली. सेंगाबाईंना मारायचं नाही, सेंगाबाईंना मारणार असेल तर त्याच्या आधी मला मारावं लागेल, असं पोलीस आणि सेंगाबाईंच्या समोर ती बारा वर्षाची भिल्ल मुलगी ही उभी राहिली. पोलिसांनी वय पाहिलं नाही, मुलगा आहे मुलगी आहे पाहिलं नाही आणि त्या काली देवीच्या अंगावर देखील गोळ्या झाडल्या. काली देवीचा तिथे मृत्यू झाला. पण जेव्हा तिने बघितलं की आपल्यावर गोळ्या झाडतायत तेव्हा तिने गावच्या लोकांना देखील आवाहन केलं, विरोध करा, या पोलिसांना मारून देऊ नका, सेंगाबाईंना वाचवलं पाहिजे, नानाबाई तर गेले, सेंगाबाईंना वाचवलं पाहिजे. गावचे लोक हे आधीच चिडलेले होते. मग हिने सांगितल्याबरोबर ह्या गावच्या लोकांनाही जोश आला आणि गावच्या लोकांनी पोलिसांवर जबरदस्त दगडफेक करायला सुरुवात केली. त्या दगडफेकीला घाबरून पोलीस निघून गेले, पण त्याच्या आधी कालीबाईचा मृत्यू, कालीबाईचं बलिदान झालेलं होतं. ही तारीख होती एकोणीसशे एकोणीस जून एकोणीसशे सत्तेचाळीस.
स्वातंत्र्य मिळायला दोन महिने सुद्धा नव्हते, पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य मिळालं. त्याच्या आधी दोन महिन्यापेक्षा सुद्धा कमी काळ असताना एकोणीस जून एकोणीसशे सत्तेचाळीसला ही घटना घडलेली आहे. देश स्वतंत्र झाला. देश स्वतंत्र झाल्यानंतर कालीबाईला हुतात्मा म्हणून घोषित केलं गेलं. हे सगळं करत असताना कालीबाईच्या नावात मनात गोविंद गुरुजींचं स्मरण होतं. ती म्हणत होती, गोविंद गुरुजींच्या आदेशाप्रमाणे आम्ही शाळा चालवतोय. हे गोविंद गुरुजी हे त्याच्या आधी होऊन गेले होते, तेही भिल्ल होते, संन्यासी होते, संत होते. आणि मग गोविंद गुरुजींनी त्या सगळ्या परिसरामध्ये स्वातंत्र्य प्राप्तीसाठी जागृती केलेली आहे. ते भिल्ल होते पण त्यांना शिक्षणाचं महत्त्व समजत होतं, त्यामुळे त्यांनी आपल्या शिष्यांना शाळा चालवा, शिक्षण घ्या अशी शिकवण दिली होती, संस्कार केले होते. त्यामुळे गोविंद भाईंनी सांगितलंय, गोविंद गुरुजींनी सांगितलंय आणि त्यामुळे शाळा चालणार असं देखील त्या कालीबाईंनी म्हटलं. पुढे तिची हुतात्मा म्हणून घोषणा झाली. कालीबाईच्या नावाने काही तिथे योजना चालतात, त्यातली एक कालीबाई स्कूटी योजना अशी एक योजना आहे. जनजातींमधली, वनवासींमधल्या ज्या मुली त्यांना पासष्ट टक्के मार्क बारावीला मिळतील अशा मुलींना शासनाकडनं स्कूटी दिली जाते. हे त्यांना शिक्षण घेण्यासाठी दिलेलं प्रोत्साहन आहे. स्कूटी घ्या, शाळेत या, त्याला कालीबाई स्कूटी योजना असं नाव आहे. कालीबाईच्या नावाने dungarpurमध्ये एक कॉलेज चालतं आणि एक शाळाही चालते, कालीबाई महिला विद्यालय असं त्याचं नाव आहे आणि कालीबाई महिला महाविद्यालय या नावाने कॉलेज चालतं त्या कालीबाईच्या स्मृती प्रित्यर्थ. आणि काही वर्षापूर्वी वसुंधरा राजे मुख्यमंत्री असताना त्यांनी तिथे एक कालीबाई पॅनोरमा उभा केला, एक चित्र प्रदर्शनी आहे आणि तो सगळा विषय कालीबाईचं बलिदान, कालीबाईचं जीवन हे चित्ररूपानं तिथे साकारून त्या पॅनोरमामध्ये मांडलेलं आहे. लोकांनी ते पाहावं, लोकांना कालीबाईविषयी माहिती व्हावं हा त्याच्या मागचा उद्देश आहे. अशी ही वीरांगना जिने शिक्षणासाठी बलिदान केलं, शिक्षणासाठी आपल्या अंगावर गोळ्या घेतल्या, अशी ही या कालीबाईची कथा. ही कथा जर आपल्याला आवडली असेल, अधिक लोकांनी ती पाहावी असं जर आपल्याला वाटत असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.